नमस्कार मित्रांनो, सत्त्याण्णव कुळीच्या आठव्या भागात आपलं स्वागत आहे. आपला ब्लॉग हा ज्यांना पराक्रमाची आस आहे, ज्यांना न्याय स्वातंत्र्य समतेची आस आहे अशा लोकांसाठी आहे. लाच, भिक्षा, भ्रष्टाचार, हप्ता हे आपले शत्रू आहेत. लाच, भिक्षा, भ्रष्टाचार, हप्ता हे आळशी लोकांचे धंदे आहेत की ज्यांना पराक्रम करायचा नाहीये, लाच घेऊन त्यांना शॉर्टकट घ्यायचे आहे, ज्यांना भीक मागायची आहे, ज्यांना भ्रष्टाचार आणि घोटाळे करायचे आहेत किंवा ज्यांना असहाय्य आणि दुर्बळ लोकांना भीती दाखवून हप्ता आणि खंडणी वसूल करायची आहे, हे त्यांचे धंदे आहेत. हिंदुत्व हे त्यांचं प्रकरण आहे. ज्यांना पराक्रम करायचे आहेत, ज्यांना स्वराज्याचा विचार मांडायचा आहे, ते या गोष्टींच्या नादेला त्यांनी जाऊ नये आणि त्यांनी आपलं लक्ष न्याय, स्वातंत्र्य आणि समतेवर ठेवावं. आणि जो पराक्रमी असतो ना, तो स्वतःसाठी तर लढतोच लढतो, पण तो दुसऱ्यासाठी सुद्धा लढतो, हे लक्षात घ्या. आणि आपल्याकडे ती फार मोठी परंपरा संतांपासून, स्वराज्यापासून, अगदी आधुनिक शाहू फुले आंबेडकर इथपर्यंत ती परंपरा आहे. आणि ती परंपरा आपल्याकडे आहे म्हणूनच महाराष्ट्र प्रगत आहे. तर त्यामुळे आपलं लक्ष त्यावरून हटू नये. आजच्या ब्लॉगचा विषयच तो आहे की आपलं लक्ष कुठे असला असायला हवं. अनेक गोष्टी समाजात घडत आहेत, हो की नाही, की सध्या मराठी अमराठीचा विषय बोलला जातो आहे की उगाचच लोकांना मराठी विरुद्ध अमराठी हा विषय काढून भावना भडकावून त्याच्यातनं निवडणुका जिंकण्याचा स्पष्ट डाव आहे भाजपचा. तर त्यावरती लक्ष नसायला हवं. त्यावरती महत्त्वाचे मुद्दे नाही आहेत. का नाही आहेत हा हे आता मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही. याच्या आधी आपण बोललेलो आहोत की सर्वांना सामावून घेणं, त्याच्याशिवाय तुमचं साम्राज्य होऊच शकत नाही. की मी जर फक्त म्हटलं एकाच जातीचं साम्राज्य आहे, फक्त मराठ्यांनी म्हटलं असतं आमच्या मराठी जातीचं साम्राज्य आहे तर झालं असतं का? शिवाजी महाराजांनी म्हटलं असतं असतं की फक्त भोसले कुटुंबाचं साम्राज्य आहे तर झालं असलं असतं का स्वराज्य? नसतं झालं. त्यामुळे संकुचितपणा ठेवणे आणि आपल्या फक्त आपल्या विशिष्ट काही लोकांचा आग्रह धरणे, विशिष्ट जातींचा आग्रह धरणे, विशिष्ट भाषेचा आग्रह धरणे हे संकुचित मनाचे लक्षणं आहेत आणि त्याच्यात गुंतू नका. ही भाजप हे एक अतिशय घातक प्रकरण भारताला लाभलेलं आहे की जे अनेक पद्धतींनी फेसबुक किंवा इतर मार्गांनी त्यांना बरोबर ते विषय कळतात की कुठले विषय दाबले तर जनता भडकली जाते आणि त्यातून मग त्या त्या निवडणुका जिंकल्या जातात आणि प्रत्येक राज्यात वेगवेगळे विषय वेगवेगळ्या वेळी काढले जातात. तर ही गोष्ट अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने ते करत आहेत, कारण त्यांच्या मागे परकीय शक्ती आहेत की ज्या त्यांना पाठबळ देत आहेत. तर आपण ह्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे, सामान्य माणसांनी सावध राहिलं पाहिजे. आणि सध्या मी मगाशी म्हणालो तसं की पराक्रमाची आस असलेले लोक दुर्दैवाने सत्तेत नाही आहेत आणि जे होते ते सुद्धा हळूहळू त्यांना सामील होत गेलेले आहेत. काही कारणं असतील, हो की नाही? प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी कारण असू शकतं, नाही असं नाही.
पण ते त्यांना आता सामील झाले आहेत, तर सामान्य माणसांनी काय करायचं? तर आपण त्याच्यावरच ती माझ्या मते या ब्लॉगचा आपला विषयच तो आहे की उगाच कुठला तरी फार मोठा नेता येईल आणि तो आपली या सर्वातनं सुटका करेल असा ज्यांना विश्वास बाळगायचा आहे त्यांच्यासाठी आपला ब्लॉग नाही आहे. ज्यांना स्वतःला काय करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी आपला ब्लॉग आहे. आणि ती फार काय मोठी पराक्रमी अगदी गगनाला गवसणी घालणारी सुद्धा कृती असायची गरज नाही आहे. पण तुम्ही तुम्ही जिथे आहात तिथे आपण आपल्या काही छोट्या गोष्टींनी न्याय स्वातंत्र्य समतेचा पुरस्कार करू शकतो का? आपण स्वतः काहीतरी नवीन निर्माण करू शकतो का? हे फार महत्त्वाचं आहे. तर त्या गोष्टी, आणि मी म्हणलं की त्याच्यावर फोकस असणं खूप गरजेचं आहे. बाकी मग जनता काय करते, बाकी टी व्हीवर कोण काय बोलते, समाजात कोण कोणाशी भांडणं लावते, कोण काय भांडणं करते, या गोष्टी तितक्या महत्त्वाच्या नाहीत. किंवा त्यातून प्रोडक्ट त्यातून काही निर्माण होणार नाही. त्यातून काही निर्माण झालं तर वितंडवादच फक्त निर्माण होईल. तर दोन गोष्टी मागच्या वेळी आपण बोललो होतो की एक म्हणजे आपलं जे सरकार आहे त्याच्यामध्ये परिवर्तन आणणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट आपण बोललो होतो की आपला जो सामान्य माणूस आहे त्याचा आर्थिक स्तर उंचावला गेला पाहिजे. तर या दोन्ही गोष्टींचं ब- कडे लक्ष असायला हवं. आणि मग त्याच्यामध्ये सरकार बदलणं, सरकार बदलणं म्हणजे काय, तर एक अतिशय आता आजपासून आपण एक गोष्ट सुरू करू की मी एक, आणि तुमच्या मनात मी एक विचार घालतो, तुम्ही खरोखरच सुरुवात करा की आपण बघतोय की आजकाल प्रत्येकच ठिकाणी महाराष्ट्रात आणि पुण्यात सगळीकडेच प्रत्येकच ठिकाणी I S officer असतो. सध्या पुणे महापालिकेमध्ये कमीत कमी तुम्हाला पाच दहा I S officer सापडतील. आणि कशासाठी का सगळ्यांना हेच पोस्टिंग का हवं आहे? म्हणजे साधा पुणे महापालिकेत काम करणारा माणूस तोच का नाही पुणे महापालिकेचा सर्वोच्च अधिकारी होत? त्यासाठी आय एसची काय गरज पडली, हो का नाही? आणि मग पुणे महापालिका असेल, नाही तर इव्हन पुण्याचा जिल्हाधिकारी असेल, की जिल्हाधिकारी हे खरंच इतकं काय त्यात काय विशेष काय आहे की अगदी त्यासाठी एक दिल्लीवरनं माणूस यायला हवा. तर हे खूप महत्त्वाचं आहे की डिसेंट्रलायझेशन, की स्थानिक लोक त्यांनाच त्यांच्या गोष्टींचं सत्ता पाहिजे किंवा सत्ता म्हणण्याच्या अधिकार हवेत की आमचं सरकार कसं चाललं पाहिजे स्थानिक पातळीवर, ह्याचा अधिकार स्थानिक लोकांना का नको? त्यासाठी दिल्लीवरनं कोणतरी नियुक्ती करणार आणि तुम्ही जर नियुक्ती केली तर त्याला हकलून देणार, की जे बाय the way Anil देशमुखांच्या बाबतीत घडलं. माणूस गृहमंत्री आहे, त्या माणसाला त्यांनी तुरुंगात टाकलं ही सगळी ब्युरोक्रसी वापरून, की ब्युरोक्रसी सगळी त्यांचीच होती ना, ही सगळी ही दिल्लीवाल्यांचीच होती, सगळे I S officers, I P S officers. आणि तिथनं मग कारस्थानं करून तुम्ही त्यांना एक एक वर्ष दिले तुरुंगात टाकता, मग नंतर लक्षात येते की अरे काही केसच नाहीये, हे केवळ म्हणजे शुद्ध नालायकपणा आहे. त्याच्याबद्दल कुठलाही अधिकारी कोणालाही नोकरीवर गमवावी लागत नाही. पण गृहमंत्री की जो माणूस जनतेने निवडून दिलाय त्याला आपण तुरुंगात टाकतो. तर हे लक्षात घ्या की हे सगळं का होतं, तर सगळे अधिकार एकाच ठिकाणी एकवटले आहेत आणि भारतात ते अधिकाधिक पाशवी बनत चाललं आहे की आता साधी परीक्षा, मुलं परीक्षा देतात आणि आता त्यांना समजा अप्लाय करायचं आहे दहावी बारावी नंतर कुठल्या कॉलेजसाठी, तर एक सेंट्रल एक्झाम त्यांना द्यायला लागते. लक्षात घ्या, जिथे जिथे सेंटर, जिथं काहीही तुम्ही सेंट्रल करायला जाता तिथे भ्रष्टाचार सेंट्रल होतो, गुणवत्ता सेंट्रल होत नाही. आणि मग काही ठराविक लोक तर पेपर फोडी वगैरे ह्याच्यातच त्यांचा पोट भरतात. तर परिवर्तनात एक खूप पहिली महत्त्वाची गोष्ट आपण केली पाहिजे की सरकार बदलण्याच्या मध्ये की डिसेंट्रलायझेशनवर भर दिला पाहिजे. की भारतात जिथे जिथे सत्तेचं केंद्रीकरण आहे, की आता कृषी खातं, कृषी खातं ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी आपण म्हणलो होतो की कृषी ह्या राज्यांचा विषय आहे, केंद्राचा नाही. पण तो हळूहळू केंद्राचा विषय होऊन गेलाय की केंद्र सरकारने की ते तीन कायदे केले एकोणीसशे पन्नास सालीच केले बाय the way, पन्नास का सत्तावन्न साली, की ज्याच्यामुळे आता पूर्ण शेतकरी इतका जखडला गेलेला आहे. आणि तो विषय आपण बाय the way वेगळ्याने बोलू. पण अशी ही जी काय खाती आहेत की केंद्र सरकारने खरं काय केलं पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे राज्यांनी, ह्याचा एक विचार मांडला गेला पाहिजे. आणि मग लोकांनी म्हटलं पाहिजे की केंद्राने सुरक्षा, उदाहरणार्थ आर्थिक गोष्टी, परकीय धोरण इथपर्यंत ठीक आहे, पण केंद्र सरकारने पार अगदी प्रत्येकच क्षेत्रात शिरणं, की आता पर्यावरण आहे, पर्यावरण हा केंद्र सरकारचा विषय कसा असू शकतो, तो लोकल का नाही असू शकत, हो का नाही? की लवासासारखं ठिकाण की इतकं सुंदर ते आहे, अजूनही आहे, तुम्ही जाऊन बघून या. आणि ते लवासा प्रकल्प पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला की काय काही झाडं लवासाची अशी तोडली आणि तशी तोडली. अरे तुम्ही हिमाचल आणि सगळीकडे जाऊन बघा, त्या या सगळ्या मोठमोठ्या उद्योगपतींना यांनी ते डोंगरच्या डोंगर दिलेत आणि त्यांनी वाटेल तसे त्या झाडं कापून तिथं भूस्खलन होऊन इतकी ते सगळं बेचिराख होत आहेत गावच्या गावं. पण हे आपण काही बघत नाही. आणि त्याच्या उलट तुम्ही एक राजकीय दृष्टीने मोटिवेट होऊन दिल्लीवरनं आदेश येतो आणि एक अख्खा उत्तम प्रकल्प बंद पडतो, हजारो लोकांचे पैसे बुडतात आणि ते थोडे थोडके नाही, लाखो, दहा वीस चाळीस पन्नास लाख असे लोकांचे पैसे बुडालेले आहेत. आणि हे सगळं मध्यमवर्गीय, याच्यामध्ये कोणी फार काही कोणी श्रीमंत कोणी नव्हतं. तर हे सगळं होतं याचं कारण असं आहे की सगळे अधिकार एकवटलेले आहेत एकाच ठिकाणी. आणि हाच फरक आहे भारत आणि अमेरिका किंवा भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये, की तिथली जी व्यवस्था आहे इंग्लंड अमेरिकेतली, ही व्यवस्था अशी आहे की बऱ्याच ठिकाणी ते अधिकार तळागाळापर्यंत पोचलेले असतात. आणि आपल्याकडे बाय the way महाराष्ट्रामध्ये अक्षरशः यशवंतराव चव्हाण किंवा यांनी सुरुवातीपासून मग पंचायत राज किंवा पंचायत ती जी त्रिस्तरीय व्यवस्था ज्याला म्हटलं जातं की राज्य, जिल्हा, तालुका, गाव, पार ते अधिकार खालपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. आणि अधिकार म्हणजे काय? शेवटी पैसा. की पैसा कसा कलेक्ट करायचा सरकारसाठी आणि तो खर्च कसा करायचा, ह्याचे अधिकार जर खालच्या पातळीपर्यंत नसतील तर ती खालची पातळी पैशासाठी वरच्याकडे तोंड लावून बसते. आणि त्यामुळे जरी खालचा माणूस निवडून आलेला असला तरी तो शेवटी त्या वरच्याचा नोकर होतो. हो का नाही? आणि मग म्हणून ही सगळी पद्धत बदलणं फार गरजेचं आहे. की आपल्याकडे आता उदाहरणार्थ जी एस टी आला. जी एस टी ही इतकी चुकीची गोष्ट झालेली आहे भारतात की माझ्याकडे शब्द नाही आहेत. की ability to tax is ability to govern असं इंग्लिशमध्ये वाक्य आहे. आणि जर तुम्ही टॅक्सच करत नसाल तर तुम्ही काय गव्हर्न करणार? तुमच्याकडे जर पैसा स्वतःसाठी गोळा करायची ताकद नाही आहे तर तुम्ही दुसऱ्याकडे नेहमी आशाभूतपणे राहणार आणि मग तो माणूस त्याच्या मर्जीनुसार तुम्हाला निधी देईल किंवा नाही देईल. हं? कायदा वगैरे आजकाल तसं आहे, सगळंच धाब्यावर बसवलं जात आहे. त्यामुळे त्या कायद्यालाही काही अर्थ राहिलेला नाही आहे. आणि म्हणूनच विकेंद्रीकरण हे फार महत्त्वाची गोष्ट झालेली आहे असं माझं मत आहे की भारतामध्ये राज्यांना अधिकाधिक अधिकार मिळाले पाहिजेत, जिल्ह्यांना अधिकाधिक अधि अधिकार मिळाले पाहिजेत, तालुक्यांना आणि गावांपर्यंत ते पोचलं पाहिजे आणि तिथे ते ठरवलं गेलं पाहिजे. अमेरिकेत तर कोर्टसुद्धा राज्यांचे असतात, की राज्यांचे जे कायदे आहेत त्या कायद्यांचं पालन होतंय का नाही याचा सर्वोच्च निर्णय अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालय देत नाही. ते राज्यच त्यातल्या तिथल्या राज्याचे सर्वोच्च न्यायालय तो निर्णय देतात. आणि मग अमेरिकेचं सर्वोच्च न्यायालय इतकेच बघतं की राज्यांचे जे कायदे आहेत ते घटनाविरोधी कायदे नाही आहेत ना, एवढंच. पण किंवा जे केंद्रीय कायदे आहेत, तर अमेरिकेत राज्यस्तरावरचे पण कायदे असतात आणि केंद्रीय कायदेसुद्धा असतात. तर केंद्रीय कायदे जर कोणी उल्लंघन केलं तर त्याच्यावरती मग खटला भरला जातो किंवा तो कोणत्याही राज्याचा माणूस असू दे, त्यांनी फरक पडत नाही. पण अमेरिकेत असं वाटेल तर ती केस फार अगदी राज्य सरकारला मग डावलून नंतर दिल्लीतलं सरकार ते सगळं ते केसचं उलटापालटा निकाल देते, असा प्रकार अमेरिकेत नाही आहे. आणि हेच चांगलं आहे की ती जी ताकद आहे प्रत्येक गोष्टीत निर्णय घेण्याची, ही काही ठराविक लोकांनाच आहे आणि ते दिल्लीत एका ठिकाणी बसतात आणि तिथे बसून ते आमच्या अख्खं विश्वाचं सूत्रसंचालन करतात. हा विचारच इतका चुकीचा आहे आणि इतका लोकशाही विरोधी आहे की आपण तो विचार सोडून दिला पाहिजे. आणि आपण असा विचार केला पाहिजे की आमच्या पुणे महापालिकेमध्ये जे अधिकारी आहेत हे आमचेच काय असू नयेत, हो का नाही? सोमवारपेठ, मंगळवारपेठ, कसबा पेठ, पार अगदी बावधन, शिरूर, चाकण, कुठलीही अशी लोकल ही जी माणसं आहेत, पिंपरी चिंचवड असेल, यांनी येऊन आमची महापालिका चालवली पाहिजे आणि त्यांनी आयुष्यभर कष्ट करून त्यांनी अधिकारी पदावर पोचलं पाहिजे. कुठली तरी परीक्षा देणार आणि वयाच्या चोवीसाव्या वर्षी तो माणूस येणार आणि तुमच्या डोक्यावर बसणार आणि तुम्हाला अक्कल शिकवणार की तुमचं शहर कसं चाललं पाहिजे किंवा तुमचा जिल्हा कसा चालला पाहिजे, हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे परिवर्तनाचा आज मी तुम्हाला सगळ्यात एक फंडामेंटल आज हा मुद्दा सांगितला की परिवर्तन म्हणजे काय, विकेंद्रीकरण, जास्तीत जास्त सत्तेचं विकेंद्रीकरण, की केंद्रीय सत्तेने कमीत कमी गोष्टी केल्या पाहिजेत, खूप महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजेत. संरक्षण हे अतिशय एक उत्तम गोष्ट आहे की जे केंद्राने जरूर करावं, परंतु अधिकाधिक अधिकार राज्यांना मिळाले पाहिजेत. पैशाच्या बाबतीत मी तुम्हाला बोललो की जी एस टी, इतका महाराष्ट्राचा घामाचा पैसा, महाराष्ट्र जेवढा जी एस टी केंद्राला देते तो पुढची दहा राज्य देत नाहीयेत, की पुढची सगळी दहा राज्य कंबाईंड त्यांचा सुद्धा जी एस टी एवढा होत नाही एवढा जी एस टी महाराष्ट्रातनं जातोय. तर तुम्ही लक्षात घ्या की म्हणजे आपण काय करतोय की जे गुणवान आणि कष्टकरी लोक आहेत त्यांना आपण डावलून आपण जे आळशी आहेत, जिथे भ्रष्टाचार आहेत त्या राज्यांना आपण मागची एक नाही दोन नाही सत्तर वर्ष आपण त्यांना पोचलेलं आहे. आणि त्यांना म्हणजे राज्यांना नाही पोचलो आपण, आपण तिथल्या भ्रष्ट नेत्यांना पोचतोय. त्यात सामान्य बिहारी माणसाला काय फायदा नाही आहे आपल्या जी एस टीचा, त्यामुळे त्याला दोष देऊ नका. दोष द्यायचा तर तो नेत्याला द्यायला पाहिजे, लक्षात घ्या. तर हा एक भाग झाला, तर हे विकेंद्रीकरणाचा. आणि मग दुसरी गोष्ट मी जी बोललो, आणि अशा अनेक गोष्टी आहेत हो का नाही, की सरकार कसं बदलायचं, विकेंद्रीकरण हा एक भाग झाला, पण सरकार कसं बदलायचं याच्या अनेक गोष्टी आहेत. आपण हळूहळू अनेक गोष्टींबद्दल बोलत राहू. दुसरी गोष्ट जी मला बोलायची आहे की आपल्याकडची जी गावं आहेत भारतातली, ती आता त्याच्यात काही इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज उरलेली नाही आहे. हे माझ्या हळूहळू आता लक्षात आलेले आहे की गावं ही अक्षरशः शहरात, तरुण लोक शहरात जातात, गावामध्ये म्हातारे लोक राहतात. आणि त्या तरुण त्यांची जी प त्यांची तरुण पिढी जी आहे ती जे काही शहरात पैसे कमवत आहेत, म्हणजे बरे शहरात ते कदाचित चांगली नोकरी करत असतील, पण मोस्ट ऑफ the times ते रखवालदारासारखी कामं करतील, झोपडपट्टीत राहतील, अगदी लो लेवलची कामं करतील, आणि पण तरीही त्यांना शहरं आवडत आहेत, कारण गावातल्या हालापेष्टांपेक्षा शहरं बरी ही परिस्थिती झालेली आहे. आणि ती त्यामुळे गावात असं काही इकॉनॉमीच राहिली नाही की गावामध्ये काहीतरी इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी होती, की जे अमेरिकेत तसं होत नाही. अमेरिकेत आता कॉर्निंग तुम्ही नाव ऐकलं असेल, कॉर्निंगचं फायबर असतो, इंटरनेटचे जे फायबर्स आहेत ते कॉर्निंग बनवतं. तर तो कारखाना ज्या गावात आहे ते अक्षरशः खेडं आहे. त्याच्यानंतर डाव केमिकल्स म्हणून प्रचंड जगप्रसिद्ध जगातली नंबर एक केमिकल कंपनी होती एकेकाळी, किंवा अजूनही असेल, टॉप थ्रीमध्ये तर नक्कीच असेल. ती मिशिगनमध्ये जिथे आहे ते अक्षरशः एक खेडेगाव आहे. पॉन्टियाक तुम्हाला कदाचित कारचं नाव ऐकून माहिती असेल. मिशिगनमध्ये पॉन्टियाक नावाचं ते गाव आहे, अक्षरशः फ्लिंट गाव आहे. आणि त्या गावांच्या नावाने त्यांनी ती त्या मॉडेल्सना नावं दिली फोर्डनी आणि जनरल मोटर्स आणि क्रायसलर यांनी, की त्या अख्ख्या डेट्रॉईटच्या एरियात ज्या आसपासची गावं आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी उदाहरण द्यायचं झालं तर आता काय म्हाळुंग म्हाळुंग म्हणून काय आपल्याला आहे ना, तिथे जर उद्या कारखाना असला असता तर त्यांनी नवीन मॉडेल काढलं आणि त्याचं नाव दिलं म्हाळुंग असं. तर ते तुम्ही करून बघा, फार भारी वाटेल. समजा एकदम खूप भारी कार काढली आणि त्याचं नाव ठेवलं म्हाळुंग. तर असं का नाही आहे आपल्याकडे गावामध्ये इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी का नाही आहे? तर आपल्याला ते केलं पाहिजे, तो ध्यास घेतला पाहिजे आणि अक्षरशः ती एक क्रांती केली पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की इंग्रजांनी आपल्याला इतकं दाबलं, महाराष्ट्राला विशेषतः प्रचंड दाबलं. तुम्हाला मराठी माणसं म्हणून तुम्हाला दिल्लीत सत्तेत दिसत नाहीत, पण ज्या क्षणी स्वातंत्र्य मिळालं तर महाराष्ट्राच्या नेत्यांनी फार चांगलं काम केलं, अतिशय चांगलं काम केलं. काय केलं त्यांनी? त्यांनी खेडोपाडी रस्त्यांचं जाळं विणलं, त्यांनी खेडोपाडी एस टी नेली, त्यांनी खेडोपाडी वित्त पुरवठा केला, पतसंस्था की सहकारी बँका, आणि त्यामुळे खेडोपाडी पैसे गेल्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. कारण तुम्ही लक्षात घ्या, दोन माणसं श्रीमंत झाली, नुसता अडाणी आणि अंबानी श्रीमंत होऊन उपयोग काय? सगळे श्रीमंत व्हायला पाहिजेत. आणि म्हणून आपल्याला ते केलं पाहिजे की अक्षरशः खेडोपाडी ते अर्थव्यवस्थेचं जाळं विणलं पाहिजे, की ती ताकद तिथे निर्माण केली पाहिजे. कसं करूयात ते मी पुढच्या वेळी मी आता बोलीन. आता we are running out of time. तुम्हाला पुढच्या वेळी काही स्पेसिफिक उदाहरणं सांगतो की काही काही फार चांगल्या गोष्टींशी माझा संबंध आला आहे, त्याबद्दल मी बोलेन पुढच्या वेळी. पण मला इतकंच म्हणायचं आहे की हे जे काय भारतात चाललंय की अरे मराठी अमराठी किंवा आता हे होतं युनेस्कोचे युनेस्कोनी बारा किल्ले आमचे हेरिटेज म्हणून घोषित केले. हे सगळे हे सगळे दिशाभूल आहे, त्याला काही अर्थ नाही. तुम्हाला जर एवढीच काळजी असेल आमच्या किल्ल्यांची, आमचे किल्ले आम्हाला परत द्या, महाराष्ट्राला परत द्या. महाराष्ट्र अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यासाठी केंद्र सरकारच्या ताब्यात का आहेत आमचे किल्ले? पुरातत्व खातं, केंद्र सरकारचं पुरातत्व खातं, त्याच्या ताब्यात ते का किल्ले आहेत? आणि तुम्ही काय केलं सत्तर पंच्याहत्तर वर्ष, हो का नाही? तर लक्षात घ्या की ते केंद्रीकरण, मगाशी मी बोललो केंद्रीकरणाचा विषय तोच हा, की केंद्रीकरण करून कोणाचाही फायदा होत नाही, फक्त सरकारी बाबू लोकांचा आणि भ्रष्ट लोकांचा फायदा होतो, त्यातून कोणाचाही काहीही फायदा होत नाही. हां, मे बी कदाचित सुरक्षा वगैरे या बाबतीत थोडंफार फरक पडतो, पण सगळ्या गोष्टींचं केंद्रीकरण करण्याची गरज नाही.
तर या दोन गोष्टीवर की सरकारचं परिवर्तन करणं आणि आर्थिक आपल्या गावांचं आणि आपल्या देशात जे जे लोक मागे राहिले आहेत त्यांचं आर्थिकदृष्ट्या पुनरुत्थान करणं, या दोनच अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बाकी मग सर्व गोष्टी ह्या त्याच्या त्याला पूरक असायला हव्यात. की मराठी अमराठी करून होणार आहे का? ह्याच्यातले दोनपैकी एक कुठलं तरी उद्दिष्ट साध्य होणार आहे का? मग जरूर करा मराठी अमराठी. अगदी हिंदू मुस्लिम करायचं तर करा. त्यांनी ह्या दोन कुठल्या गोष्टी तुम्ही सुधारण्यात मला सांगा तुम्ही, आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा. त्यामुळे कुठलीही गोष्ट जी काही लोक आपल्याला काही भावना भडकावतील तर ते विचार केला पाहिजे की हा खरंच प्रगतीचा विचार आहे का, की याच्यातून सरकारमध्ये परिवर्तन होऊन लोकांच्या आयुष्यात फरक पडणार आहे का, किंवा याच्यातून कोणाला काही रोजगार मिळणार आहे का, की ज्याच्यामुळे तो माणूस सक्षम होईल, तो आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करेल, तो आपल्या आरोग्याची काळजी घेईल, ज्ञान त्याचं वाढेल, असं काही होणार आहे का? तर मग ते जर नसेल होणार तर त्या विषयावरती आपलं चित्त नसलं पाहिजे. ऑलराईट, चला मग आता पुढच्या वेळी काही ते तुम्हाला मी गावाच्या प्रगतीबद्दल जे बोललो ना, थोडं काहीतरी स्पेसिफिक त्यावेळी आपण बोलूयात. चला मग, ओके, बाय.